इकडे
तो तुम्हाला पुढे गेल्यावर खत बघा.
इकडे.
आता हे जात होतो यांच्या आधी माझी मला पण पनवती लावली आणि हे चप्पल. Hello guys, welcome to my new blog. आणि आज तुम्हाला दाखवत आहे डॅम. तर आम्ही आता तिघंजण आहे, तर ते तुम्हाला आता डॅम दाखवतो पूर्ण कसा आहे आणि रस्ता त्याच्या. तर माझ्यासोबत आहे तिघंजण, गोट्या आहे, साहिल आहे आणि हा आहे. चला, हा नेमका रस्ता हा आहे आणि इथं भरपूर आहेत. ते तुम्हाला पहिला ब्लॉग दाखवलेला ते तिकडे गेलेलो. आता हे आम्ही डॅमवर जातोय. हा रस्ता आहे, ते तिघे आहेत. आम्हाला अशा प्रकारे आता गोट्या सांगणार आहे कसा काय रस्ता आहे.
क्या बोला तूने?
आम्ही त्याला गोट्या बोलतो, त्याचं टोपण नाव. हा हा सक्षम. तर हा सक्षम आम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. इकडचा मेन खिलाडी आहे तो. This is the family, all family बघू शकता, सगळी फॅमिली आहेत. झूम इथनं दिसू शकत नाही बघा. This is the family. तर आपण त्यांना त्रास देत नाही. तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये दाखवला असेल एवढा आहे, पण तिथला मेन स्पॉट्स आहे तो चांगला आहे. बघा गोट्या किती लाजत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. बाकी काय नका बघू, फक्त गोट्याचे एक स्माईल बघा, बस झाली. तर रस्ता आहे ते इकडनं एक मेन स्पॉट्स पण निघतो खेकड्यांचा. ते इकडे खेकडे पण भेटतात. ते तुम्हाला आम्ही आता खेकडे जेव्हा आम्ही आणू तर <laughs> म्हणजे पकडायला तेव्हा तुम्हाला फुल व्हिडिओ त्या पाठ टाकणार आहे. तर इथं बघा <laughs> अडकतोय, ते आपण रिक्स नाही घेऊ शकत. हे बघ, हा तो <laughs> गोट्याचा वायवर.
इकडे इकडे
तर तुम्हाला पुढे गेल्यावर खत बघा
इकडे तिकडे रस्ता नाही इकडे.
अडकते. तर तिकडनं चांगला रस्ता आहे, मी त्याचं बघून जातो, नाही तर आईयो हे बघा पाय. अरे थांबा, तुम्हाला दाखवतो. ते पुढे गेलेत. ते आता हे जात होतो यांच्या आधी माझे मला पण पनवती लावली आणि हे चप्पल. तर जातो पुढे आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण. अरे यार, सक्षमचं ऐकून आलो आणि आलो आता. इथं माझे पाय बघा आणि त्यांचे पण पाय बघा. ते बघा, फक्त एकच चांगला निघलाय. मी त्याचं बघून आलो, त्याचे पाय बघा आणि माझे पाय बघा. आणि हा गोट्या, गोट्याच्या पाठी बघा.
आणि पुढं पाणी आहे, चांगलं आहे. तर कॅमेरा जरा हलतोय, माफी करून घ्या, कारण की पायाला चिखल लागलाय. अशा प्रकारे तो पुसतोय. तर असं सपोर्ट करत राहा, बाकी काय नाही. मला चाला येत नाही म्हणून कॅमेरा जास्त हलतोय, बाकी काय नाही. <laughs> इथे खूप पब्लिक येते, पण इकडनं नाही येत, वरनं येते ती. काही जणच इकडनं इकडनं येतात. आम्हाला स्पॉट्स माहिती आहे म्हणून. इथं पाणी आहे भरपूर, इथं बरं आहे. इथं बघा पाणी आहे. इकडे पण स्पॉट्स आहे खेकड्यांचा, इथं पण भरपूर खेकडे. ते इथं आपण हात धुवून घेऊ.
किती तिकडे
आम्ही पाण्यातनं जातोय, सगळं क्लिनिंग केले आहे. आता इथनं पाणीच पाणी आहे, इथनं माहिती आहे सर. आता इथनं पाण्यातनं तुम्हाला मध्ये खेकडे पण दिसू शकतात, म्हणून मी ब्लॉग ऑन ठेवला आहे. पण आता आम्ही आवाज केला आहे तर वाटत नाही की खेकडे भेटतील. आणि व्ह्यू बघा तुम्ही इकडचा, इथनं पाणी येतं ते.
तिथे लय थंडी आहे.
इकडे भरपूर खेकडे गावतात. पण एक आहे इकडे बोलतात इथ इथनं स्टार्टिंग पण नाही होत, अगदी पूर्ण स्टार्टिंग होती.
एकदम भारी असते.
इकडनं बघा, इथे फक्त जाऊ शकतात खतरो के खिलाडी.
जरा यायचं
तर झरा आहे छोटूसा, मिनी झरा, मिनी पांडवगडा.
चल जाऊ, चल आपण जाऊन बघू येऊन. अरे आपण भारी भारी व्ह्यू भेटेल. चल
हां, आम्हाला स्पॉट्स पण भेटत काहीतरी. चला नका रिस्क घेऊ शकतो तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी.
चल ये.
तुम्ही जर आम्हाला सपोर्ट करत आहात तर आम्ही तुमच्यासाठी काही पण करू शकतो.
ब्लॉगर पुढे तरी चालू घालायचं नाही चला.
नाही आता आम्ही सायल्या मंजूर झाला आहे, आम्ही फक्त चलत आहे, चालत आहे. आता दाखवत आहे. हा असं हे खतरो के खिलाडी आहे बघा. तर हा तो बघा स्पॉट्स भारी आहे, फक्त तुमच्यासाठी पब्लिक. फक्त तुम्ही मला आम्हाला सपोर्ट करत राहा. इथं आम्हाला चालायलाही येऊ येत नाही आहे, तरी तुमच्यासाठी आलो आहे.
सापाचं
हे बघा तुम्ही झरा बघा, पाणी बघा केवढं खोल. हे फक्त झरा बघा, मिनी झरा, मिनी झरा.
A few moments later.
त्या मिनी झऱ्यापासून पाऊस आलेला, आमची हालत टाईट झालेली. आणि हा एक दुसरा झरा, मिनी दुसरा झरा, हा वेगळाच वाटतोय. चला हे पुढे जाऊ चल. आणि दिस is the गोट्या पावर. अख्ख्या अंगावर चिखल उडून घेतलाय भाईने, आमच्या कंटेंटसाठी फक्त भाईने चिखल उडून घेतलाय. तर चला ते बघा. तर आहेत आम्ही तिघ जण. पावसाचं वातावरण झालंय फुल. सीन बघा तुम्ही फक्त, तर तुम्ही सीन बघा. तर आम्ही
पानं कसं सोडली
पानं बघा, बिग साईज आहे पानाचा. इथे वेगळीच मजा आहे पण. हे बघा एकदम हिरवगार,
आंब्याची बाग,
एक नंबर आहे बाग.
आंब्याची बाग आहे.
तर ती तिकडं त्याच्या पाठी झाडाच्या पाठी तलाव हे म्हणजे डॅम आहे. तर लांबून लांबून येतात फिराय. आता तिथं जाऊ, तिथं तिथं पण पब्लिक असणार. ते आम्हाला इथं या साईडनं कोण येत नाही, वरच्या साईडनं येतं. आम्ही खालच्या साईडनं आलो. ते टावर दिसतोय तुम्हाला, तिकडनं येतात लोक. पण आम्ही शॉर्टकट मारून आलो तरी आहे. आणि पाऊस आला आहे जोरात, हलका हलका पाऊस येतोय. नेचर बघा तुम्ही फक्त, बा की काय नका. आणि पानं बघा तुम्ही फक्त, हिरवगार किती आहे बघा. चारही साईडला हिरवगार आहे, फक्त मधनंच गॅप आहे. ते कोणतरी आहेत.
झाले माणसांचं
माणसांची स्टार्टिंग इथनं दिसतं, कारण की इथनं पुढं पाणी आहे, ते इथनं अशी इथनं जातात सगळी. तर आम्ही या शॉर्टकटने आलो आहे. हे बघा आम्ही जात आहे. ते इथं पब्लिक आहेत आलेली. हे असे स्पॉट्स फिरायला येतात नवीन नवीन. तर आम्ही दाखवीन ते बघा त्या साईडला बघा किती पब्लिक.
टू एक्स मध्ये वन एक्स मध्ये
ह्या आहे तलाव, ह्या साईडने येतात, ह्या साईडने येतात. तर आम्ही आता वर जातोय त्या साईडला मेन तिथं. इथनं पण एक शॉर्टकट आहे, पण झाडे झुडपे भरपूर आहेत. हे बघा तुम्ही फक्त हे बघा. आणि फुल हवा आली आहे, कारण की आता पावसाचं वातावरण झालंय. खास तुमच्यासाठी ब्लॉगिंग करायला आलो आहे. आणि एन्जॉय, मित्रांमध्ये एन्जॉय करायची वेगळी मजा आहे. तुम्हाला आम्ही पार्टी बिर्टी करू त्याचे पण दाखवू, एक दिवशी आपण करू.
तुम्ही कमेंट करून सांगा काय काय करायचं, आम्ही लगेच करतो तुमच्यासाठी. आणि खाली असे वाटते खाई आहे, <laughs> पण खाई नाही, मीडियम आहे. त्या साईडला भरपूर असं वाटतं की डायरेक्ट खाली जाईल. इथं पाणी आहे बघा, पण इकडे इथं पण एक खोल खोल आहे, तिथनं उडी घालतात ते बघा, तिथनं दिसते तुम्हाला. हे बघा एकदम रात्री आले होतं एकदम हॉरल, आंब्याची बाग एकदम हॉरल वाटेल रात्री आले होतं. And this is view. पाणी बघा तुम्ही फक्त, इथनं आवाज येणार नाही, जसं आपण पुढे जाऊ ना तिथं झर आहे त्याचा आवाज येईल डॅम, मेन डॅमचा. आणि इथनं ते उडी घालतात. इथं एक टाईपची विहीरच आहे ना रे,
नाही.
नाही आतमध्ये पाणी आहे ना त्याच्या पण, मग एवढ्या विहीरच बनली ती.
हो. अरे तिथं हे होतं जायला माणसांना.
तिथं माणसांना उड्या घालायला होतं, म्हणजे पवाय बिवायला सेफ्टी इथं फुल असते हा. तर तुमच्यासाठी व्ह्यू बघा तुम्ही फक्त.
ना चांगला. इकडचं पण दाखवूया सगळं.
आम्ही इकडनं आलो आहे, आता इकडनं व्ह्यू आहे आणि इकडनं जाणार आहे. तर व्ह्यू बघा बघा ते काय रे.
मला हे माहित. हो. हा, ते तळे तळे.
तर आम्ही आता तुम्हाला प्रॉपर जिथं जास्त मा हे येतात, पब्लिक येते, तिथं नेतो तुम्हाला. चारी साईडला हे आहेत. आणि टाईम झाला आहे दोन तेरा. आणि इथनं पाण्यातनं खतरो के खिलाडी बनून जायचं आहे. पाणी बघा केवढं आहे तुम्ही,
ऐकत ना, इथे धावतोय.
आणि लवकरात लवकर जा.
A few moments later.
And this is view. तर आम्ही आता इथनं खाली जातो, हळूहळू जायला लागेल कारण की भरपूर खाली आहे आणि सरकू पण शकतो. तर हे बघा हे पाणी आहे, पाय घसरला की खतम.
मला पाहिलं.
मग आम्ही हळूहळू जातोय, आम्ही थोडी पण रिस्क घेत नाही. आणि आज तुम्हाला माझा आवाज येत नाही तर जरा समजून घ्या, झऱ्यामुळे आवाज येत नाही. तर हे सीन फोनला आणि इथलं पाणी आहे. आता आम्ही हेच आता आम्ही व्हिडिओला एंड करतो.